Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
पतंजली योग समिती सिंधुदुर्ग यांच्या मार्फत कुडाळ येथे संयुक्त योगोपचार शिबिराचं उद्घाटन झालं. या शिबिराला उद्घाटक म्हणून कुडाळ तहसीलदार वीरसिंग वसावे यांची उपस्थिती होती. पाहूयात.
खरं तर कुडाळवासीय चांगल्या गोष्टीला नेहमीच प्रतिसाद देतात असा अनुभव आहे. मी अगदी सुरुवात करतो, ऑलरेडी व्यासपीठावरच्या मंडळींचे नाव घेतलेले, अगदी चेहरे पाहिले तर वैद्यपासून डॉक्टर, राजकारणी सर्वच मंडळी उपस्थित आहे. यावरनं तुम्हाला अंदाज येईल की योग किती महत्त्वाचा आहे. म्हणजे आतापर्यंत बरेच मंडळींनी योगासनं केली असतील किंवा योगाशी संबंधित ज्या काही गोष्टी असतील त्या केल्या असणार, पण शक्यतो टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही केलेल्या असण्याची शक्यता आहे. जनरली 5:30 वाजता टीव्ही लावून आपण त्या पद्धतीने करायचा प्रयत्न करतो, पण आपलं सुदैव आहे की ह्या शिबिर आहे 10 तारखेपर्यंत. यामध्ये जे पतंजली समितीचे, योग समितीचे जे साधक आहेत त्यांच्यामार्फत आपण कुठं चुकत असेल तर नक्कीच त्यामध्ये मार्गदर्शन होणार आहे. बऱ्याचदा आपण समोर बघतो आणि आपण योग किंवा जी आसनं असेल ती करायला सुरुवात करतो, पण आपल्याला कळत नाही की नेमकं काय चुकतंय किंवा कुठं चुकतंय. त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की आपल्याला फायदा होत नाही योगाचा, असंही काही मंडळी म्हणतात. तर यामागचं कारण हेच आहे की आपण कुठंतरी चुकतोय.
तर आपण आता 4-5 दिवस मिळणार आहे, त्यामध्ये आपण कुठं चुकत असेल तेही आपलं करेक्शन होईल यामध्ये. आणि हॉलची मला वाटतं कदाचित आयोजकांना कल्पना नसेल, पण संख्या खूप वाढलेली दिसते. हॉल भरलेला आहे, त्यामुळे कदाचित जसं साहेबांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे ग्राउंडवर भविष्यामध्ये शिबिर घेण्याची वेळ आपल्याला येणार आहे आणि शिबिर मोठंच असायला पाहिजे. कारण काय होतं की योगच्या बाबतीत असं म्हटलं जातं की म्हणजे आपले ओरिजिन आपलं आहे, पण जनरली आपल्याला आपल्या याची किंमत नसते. म्हणजे पाश्चिमात्य जग म्हणतंय की योग खूप महत्त्वाचा आहे आपल्या जीवनासाठी, त्यावेळेस आपण योग अंगीकारायला सुरुवात केलेली आहे. तर मी सर्वांना शुभेच्छा देतो की आपण हे जे शिबिर आहे यामध्ये सर्व दिवस यावं आणि साधक म्हणून ज्या गोष्टी आपल्याला मिळवता येईल त्या मिळवाव्या. आणि बऱ्याचदा काय होतं की 5 दिवस आपण येतो, नंतर थांबवतो, किंवा आपल्याला जरी कळत असले आसनं किंवा हे योग कुठल्या पद्धतीने करायचं आहे, पण नंतर घरी एकटंच असलं तर आपण करत नाही. पण एक ग्रुप तयार झाला तर भविष्यामध्ये तुम्ही कंटिन्युटी तुम्हाला ठेवणं शक्य होणार आहे. कारण मीही पूर्वी योगचे जे काय असतील ते क्लासेस केलेले आहेत, पण एकटं असलं की थोडा माणूस कंटाळतो. त्यामुळे असा ग्रुप तयार झाला तर एक खूप चांगली एक सिस्टीम तयार होईल आपली तालुक्यासाठी, कदाचित जिल्ह्यासाठी, आणि सुदृढ नागरिक म्हणून आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकू. कारण माइंड आणि शरीर व्यवस्थित असेल तर सर्व गोष्टी आपल्याला करणं शक्य होतं. मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.